नमो चषक क्रीडा सांस्कृतिक महोत्सवास प्रारंभ, लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते उद्घाटन. भारतीय जनता युवा मोर्चा पनवेल आणि उरण यांच्या माध्यमातून Ulwe येथे जानेवारी 23, 24, 25 रोजी भव्य क्रीडा महोत्सव नमो चषक 2025चे आयोजन करण्यात आले आहे. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील आणि आमदार प्रशांत ठाकूर व आमदार निरंजन डावखरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन संपन्न. या 3 दिवस चालणाऱ्या महोत्सवात विविध खेळ आणि स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून स्थानिक खेळाडूंना त्यांचे कौशल्य दाखवण्यासाठी आणि पुढे जाण्यासाठी एक हक्काचे व्यासपीठ मिळणार आहे. हा महोत्सव केवळ खेळाडूंसाठीच नाही, तर समाजाला एकत्र आणणारा आणि खेळ भावनेला प्रोत्साहन देणारा आहे. यावेळी भाजपा तसेच युवा मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच खेळाडू रसिकांनी दिमाखदार अशा सोहळ्याच्या उद्घाटन प्रसंगी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. नमो चषकच्या यशस्वी नियोजनासाठी विविध प्रकारच्या 17 समिती स्थापित करण्यात आल्या आहेत. मान्यवरांनी यावेळेस आयोजक, खेळाडू व खेळ रसिकांना शुभेच्छा देत आपल्या भावना व्यक्त केल्या.
मित्रमंडळ यांच्यात सामना होईल आणि तो सामना संपल्यानंतर PPM school Vaishvi versus जे जे ठाकूर आवरे या शाळेमध्ये या संघांमध्ये सामना होईल. पहिला, दुसरा आणि तिसरा. पहिला सामना हा जो सामना संपल्यानंतर पुढील सामना असेल PPM school Vaishvi versus.